नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण मोहिते, ECM Political Campaign द्वारे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे आणि अशातच जसं जशी निवडणुकीची तारीख ही जवळ येत आहे तशी तशी प्रचारामध्ये रंगत भरायला सुरुवात झालेली आहे. आत्ता मी आहे महाड शहरामध्ये, जिथे महाड नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणावरती निवडणुकीचा उत्साह सुरू आहे. आज महाडमध्ये बघितलं तर राष्ट्रवादी आणि भाजप युती, त्याचप्रमाणे शिवसेना अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळेल. व्यापाऱ्यांकडून जाणून घेऊयात की त्यांच्या प्रतिक्रिया या कशा प्रकारे असणार आहेत. काय सांगाल की कशा प्रकारे हे निवडणुकीचे चित्र आहे?
निवडणूक चित्र त्यांच्या पद्धतीने चालू आहे, पण आत्ताचा घडीला बघितलं तर विकास कामांचा आढावा घेतला, त्याच्यामुळे आपल्या एकनाथ शिंदेच्या कार्यमाध्यमातून आपला आमदार भरतशेठ गोगावले आहेत, त्याच्या माध्यमातून महाडमध्ये बऱ्याचशा काही चांगल्या प्रकारची काम होत आहेत. तर त्यांच्या माझ्या मते ते वैयक्तिक मत आहे की त्यांचंच पुढे इथे लागण्याचे चान्सेस आहेत.
मामा, किती वर्षापासून आपण इथे व्यवसाय करताय, काय सांगाल?
कमीत कमी 48 वर्ष.
महाडमध्ये जो विकास याच्या आधी झालेला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच विकास झालाय का विकास होणं गरजेचं आहे?
विकास होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने अजून विकास झालेला नाही. विकास होणे गरजेचं आहे. प्रतिनिधींनी आपली कामं कर्तव्य दक्षपणे करणं गरजेचं आहे.
महाड नगर परिषदेचा बिगुल वाजलेला आहे. एका बाजूला भाजप आणि राष्ट्रवादी युती आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला सुदेश कळमकर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर दुसऱ्या बाजूला कविस्कर साहेब. आपली प्रतिक्रिया काय, कोणाच्या पारडा आपल्याला जड वाटतं?
सध्या तरी पारडं सेनेचं जड आहे, त्यामुळे कवीच करू शकतात.
आता तुम्ही जो हा व्यवसाय करताय फुलांचा, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये काय होणं गरजेचं आहे, काय अपेक्षित आहे?
काही म्हणजे आता डेव्हलपमेंट ते चांगलं डेव्हलपमेंट झाले पाहिजे. महाड शहर हा एक ऐतिहासिक शहर आहे आणि ह्या शहराचे डेव्हलपमेंट होणेच गरजेचं आहे. कारण आज बाहेरची लोकं येऊन इकडे फिरायला येतात. रायगड असेल, चौदा तले असेल, अशा काही हे असे ठिकाण बघण्यासाठी येतात. त्यामुळे महाडचं डेव्हलपमेंट होणंही गरजेचं आहे.
काय वाटतंय, मागील काही वर्षांपासून या शहरामध्ये ज्या कोणी लोकांनी सत्ता राबवलेली आहे, खरंच विकास झालाय?
थोडंफार विकास झालेला आहे, पण तेवढं तर विकास झालेला नाही आहे. कारण का आता ह्या मधल्या गॅपमध्ये थोडं इलेक्शनमुळं थोडं रखडल्यामुळं थोडं महाडचा विकास रखडलेला आहे.
विकास झालेला आहे असंही काहींचं म्हणणं आहे आणि विकास झालेला नाही असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. आपण पुढच्याही प्रतिक्रिया काय घेऊया. सांगाल, महाडमध्ये चित्र निवडणुकीचं कशा प्रकारे आपल्याला वाटतंय?
आता निवडणुकीचा प्रकार म्हणजे हे वातावरण हे आहे, काय बोलू शकत नाही.
तरी पण मागील काही वर्षांपासून काय वाटतंय, महाडचा विकास खरंच झालाय का?
विकास काय नाही झाला, विकास काय नाही झाला. फक्त आता जी नवीन पार्टी निवडून येईल ते विकासाचे आम्हाला आश्वासन दिले आहेत. आता बघू पुढं काय ते.
काय वाटतंय, कविस्कर साहेब की कळमकर साहेब?
हा, काय सांगू शकत नाही, टफ फाईट आहे, बोलू शकत नाही काय.
कविस्कर की कळमकर? म्हणजे तुल्यबळ असा सामना आहे, पाहायला मिळणार नक्कीच.
हा हा, चुरस आहेत, चुरस आहे, सांगू शकत नाही.
आज तुम्ही हा भाजीचा व्यापार करताय, तुम्हाला कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो?
आम्हाला अडचणी लई आहेत, पण आता सांगितलं आम्हाला शेटने काय तुमचा विकास होईल, आता बिल्डिंगचे कामं आमची होणार आहेत. आता आता बघू, सेनेतर्फे आमचे कामं होणार आहेत.
काय सांगाल, महाडमध्ये नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे, कोण वाटतंय, कळमकर की कविस्कर?
नाही, यावेळेला निश्चितपणे बदल हा होणारच आहे आणि कविस्कर सर्वानुमते निवडून हे येणार. त्याच्या मागचे कारण म्हणजे कविस्कर नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून झालेली विकास कामं ह्या 2.5 वर्षामध्ये जो निधी आला गेलेला आहे आणि जो निधी आणून त्याची जो व्यवस्थितपणे तो निधी वापरला गेला, त्याच्यामुळे त्या विकास कामाच्या जोरावर कविस्कर हे निश्चितपणे निवडून येणार, यात तीळ मात्र शंका नाही.
विरोधकांकडून आरोप होतोय की कोणत्याही प्रकारचा निधी यामागे आणलेला आहे, 300 कोटींचा जर विकास केला असेल तर तो निधी कुठे आहे, असा प्रश्न विरोधकांकडून विचारला जातोय, काय सांगाल?
निधी कुठे गेला हे घरात बसून विचारणं फार सोपं आहे. त्यांनी रस्त्यावर यावं, आम्ही त्यांना आमची कामं दाखवतो की ती निधी कुठं वापरला गेला आहे, काम कार्यरत आहे. आता भूमिगत गटाराचं काम चालू आहे, त्याच्यानंतर 90 कोटीचे जे नळपाणी योजना चालू केली आहे त्याचे काम चालू आहे. त्यांनी यावं, आम्ही त्यांना दाखवतो. घरात बसून बोलणं फार सोपं असतं, प्रत्यक्षात काम करणं अवघड आहे.
काय सांगाल की दरवर्षी महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण व्हायची, परंतु मागच्या 2 वर्षांमुळे मध्ये ही पूर परिस्थिती निर्माण झाली, एक व्यापारी म्हणून आपल्याला काय वाटतंय?
हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. जर आपण बघितलं तर हा जो एरिया आहे तो संपूर्ण पूरग्रस्ताचा आणि पाण्याचा आहे. इथं नदी आमच्या पाठीमागं आहे, परंतु या 2 वर्षामध्ये जो गाळ काढला गेलेला आहे त्या गाळ काढल्याच्या नंतर आमच्या ज्या स्थानिक व्यापारी इथला जो असेल तो 2 वर्ष सुखावलेला आहे. गाळ काढल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे पाणी येतं ते पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे, त्याच्यामुळे त्याचा निश्चितपणे आम्हाला फायदा झालेला आहे आणि बाजारपेठेचं जे होणारे नुकसान आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे.
यावेळेला भगवा फडकेल?
नक्कीचपणे यावेळेला भगवा फडकणार.
धन्यवाद, साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिक्रिया दिली. काय सांगाल, महाडची नगर परिषदेची निवडणूक सध्या जोरामध्ये सुरू आहे आणि दोन्ही साईडनी दावा केला जातो की आम्हीच सत्तेत येणार, तुम्हाला काय वाटतंय कोण येईल?
आता प्रचार एवढा दोघांचा पण आहे, त्यामुळे तसं काही सांगू शकत नाही. विकास कामांचं म्हणाल तर नदीचा गाळ वगैरे काढलेला आहे आणि ह्यांनी पण केलेला आहे तसा थोडाफार विकास आधीच्या म्हणजे ह्यांनी राष्ट्रवादीवाल्यांनी आणि ह्यांनी गाळ वगैरे कामं चालू आहे, ते शिवाजी चौकातलं सुशोभीकरण वगैरे, चवदार तळ्यावरचं लाईटचं वगैरे म्हणजे असं केलेलं आहे.
म्हणजे दोन्ही साईडने विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय?
हा, म्हणजे आता त्यांच्याकडून थोडा झालेला आहे, ह्यांच्याकडून पण आहे चालू, ह्यांच्याने तसा तसा भरपूरच आहे म्हटलं तरी चालेल.
आता दरवर्षी तुम्ही व्यवसाय करताय, पण दरवर्षी पुराच्या पाण्याचा प्रश्न इथं निर्माण होत होता, त्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करायला लागायचं.
हो, लागेल.
या वर्षी तशी परिस्थिती उद्भवली आहे का?
नाही नाही, या वर्षी नाही, या 2 वर्षात नाही. गाळ जसा उपसला तशी नाही.
काय वाटतंय, कळमकर की कविस्कर?
ते काहीच सांगू शकत नाही.
म्हणजे लढत ही दोन्ही बाजूनी मोठी होणार आहे असं तुम्हाला?
दोन्ही बाजूनी मोठी आहे लढत कळसकर.
धन्यवाद. तर आपण बघू शकताय की संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. या वर्षी पूर आला का?
पूर नाही आला.
हा. दरवर्षी पूर यायचा? दरवर्षी पूर यायचा?
यायचा, यंदा नाही आला.
नदीतला गाळ काढल्यामुळं, नदीतला गाळ काढल्यामुळं.
हो, गाळ काढला म्हणा, चालेल.
म्हणजे तुम्हाला समाधान वाटतंय की पूर तुमचं नुकसान?
हो, हॅपी. चांगला आहे.
सध्या बहुचर्चित अशी आपले महाड नगर परिषदेची निवडणूक ही मोठ्या रंगतदार अवस्थेमध्ये आहे. काय वाटतंय, खरंच विकास झालाय का कोणाचा पारडा जड आहे?
विकास तर झालेला आहे, दिसतोय डोळ्यात, आणि ज्या गोष्टी झाल्यात त्या नाकारू शकत नाही आपण. झाल्यात, सुशोभीकरण झाले तळ्याचं, रस्ते चांगले झाले, कामं पेंडिंग आहेत थोडीशी, ती होतील ना, ती चालूमध्ये आहेत. विकास तर आहे.
काय वाटतंय, दरवर्षी पुराचा प्रश्न हा महाडकरांसाठी खूप मोठा प्रश्न होता, परंतु या वर्षी आपल्याला पूर पाहायला मिळाला का?
नाही, त्याचं कारण महत्त्वाचं आहे की आता विद्यमान आमदार आहेत नामदार शेठ गोगावले, त्यांनी खरोखर तन मन धन लावून काम केलं. दुसरी गंमत, त्याला मंजुरी मिळवली, पैसे उभे केले. त्यांच्या ज्या कमिटीमध्ये माझा सक्का भाऊ होता, त्यांनी अहोरात्र म्हणजे त्यांच्याबरोबर ते संजीव मेहता म्हणून होते, प्रोफेसर डॉक्टर ते समीर बुटाला होते, त्यांनी खूप मेहनत घेतली, अभ्यास केला. आणि खरोखर सांगतो, आम्हाला आता गॅरंटी आहे की किती फक्त ढगफुटीला पर्याय नाही, बाकी किती पण पाऊस पडू दे, आता यंदा पण कंटिन्युअस 12 दिवस पाऊस पडला, एकही थेंब पाणी गावात आलं नाही, व्यापाऱ्यांचं नुकसान पण झालं नाही. आम्ही खरोखर व्यापारी तरी नक्की सुखी आहोत.
काय वाटतं, यावेळेला परिवर्तन होणार का?
परिवर्तन कशा करता म्हणजे आता हे जे सरकार जे आहे आता.